प्रत्येकाचा एक खास कोपरा असतो आणि त्या कोपऱ्यात एक आपला छान आवडता देव हा बसलेला असतो तिथे.
हं.
आणि इथे मला स्वामींची एक छान मूर्ती दिसते.
हो, हो.
खूप छान आहे. कुठून आणली आहे? कोणी गिफ्ट दिली आहे का तुम्ही स्वतःच?
ही अ, काय अ, आई आणि पप्पा अ, अ, म्हणजे माझ्या घरचे सगळेच अ, खूप मानतात स्वामींना आणि त्यांच्यामुळे त्यांना भरपूर फरक जाणवला आहे आणि खूप पॉझिटिव्हिटी जाणवली बेसिकली.
हम्म. येस.
म्हणजे काय असतं, आपण ज्या गोष्टीवर खूप बिलीव्ह करतो, मनापासून बिलीव्ह करतो, तर ना खूप आपल्या आजूबाजूला पॉझिटिव्ह एनर्जी राहते.
हम्म. बरोबर.
आणि अ, स्वामींची मूर्ती किंवा स्वामी अ, घराला खूप पॉझिटिव्हिटी देतात आणि त्याच्यामुळे आमचं घर खूप आनंदात राहत असतं.
हम्म. वा.
तर ही गिफ्ट दिली होती बाबांना आणि अ, जेव्हा कधी आई बाबा किंवा मी आम्ही बघतो तर खूप पॉझिटिव्ह वाटतं.
हम्म. हम्म.
आणि एक असं कोणतरी म्हणजे काय आहे की अ, म- माझे कु- कुठले आजी आजोबा नाही आहेत, म्हणजे सॅडली ते पास्ट अवे.
हम्म. हम्म.
पण अ, एक कोणतरी ना, एक अथॉरिटी असतं ना घरात, मोठं कोणतरी असतं, तर सतत वाटत असतं की आपल्यावर कोणतरी मोठं आहे.
हम्म. राईट. हम्म.
सो त्या गोष्टी जर ज्या ज्यांना ज्यांना ज्यांच्या घरात आजी आजोबा असतात त्यांना ऑब्व्हियसली असतं, पण ज्यांच्या घरात नसतात ना त्यांना सतत वाटत असतं की कोणतरी हायर अथॉरिटी असलं पाहिजे होतं.
हम्म. हा. कोणतरी असं. हो. बरोबर.
सो ते सतत वाटत असतं की he is the higher authority.
किती छान. आणि खरंच ते आल्यानंतर ती पॉझिटिव्हिटी वाटते, कारण अख्ख्या त्या वॉलमध्ये बरोबर मिडलला त्यांची ती छान मूर्ती आहे, त्याच्यामध्ये बघितल्यावर खूप छान वाटतं.
या. हो.